लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे येथील विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालय सलगरे व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, तालुका विधी सेवा समिती कवठेमहांकाळ वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कायदा साक्षरता शिबिर व मार्गदर्शन या विषयावरती सलगरे येथील विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालयात कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत प्रमुख पाहुणे म्हणून तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष व दिवाणी न्यायाधीश कवठेमहांकाळ अरुण व्यवहारे उपस्थित होते. कार्यशाळेच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ व पुस्तके देऊन सन्मान करण्यात आला. दिवाणी न्यायाधीश कवठेमहांकाळ अरुण व्यवहारे कार्यशाळेत बोलताना म्हणाले की, अँटी रॅगिंग व बाललैंगिक अत्याचारावर मात करण्यासाठी शैक्षणिक प्रबोधनाची गरज आहे. या कार्यशाळेचे प्रास्ताविक वकील संघटनेचे अध्यक्ष टी. डी. पाटील यांनी केलं. यावेळी मोबाईल व सोशल मीडियाचा वापर विद्यार्थ्यांनी चांगल्या कारणांसाठी करावा असे आवाहन केलं. वकील संघाचे उपाध्यक्ष सविता पवार यांनी अँटी रॅगिंग विषयक कायदे व त्यावरील दंडात्मक तरतुदी यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच वकील संघाचे सचिव सचिन चव्हाण यांनी पोक्सो कायद्यासंदर्भात विद्यार्थ्यांना माहिती दिली, तर सायबर कायद्याविषयीची माहिती ॲडव्होकेट सतीश पाटोळे यांनी दिली. वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट पुरोहित यांनी विद्यार्थी जीवन संस्कारक्षम कसे असावे याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी वकील संघाचे V. S. Kadam, H. A. Pawar, Ramakant Patil आदी कायदेतज्ज्ञ मंडळी उपस्थित होती. यावेळी प्राचार्य श्रीनाथ शिंदे, सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन त्यागराज पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेत प्राध्यापक विकास पाटील, महेश झुरे, चौगले, मोरे, होनराव, रोहित कोरे आदी उपस्थित होते.
हे टार्गेटचं प्रमाण इतकं वाढतं किंवा या टोकाला जातं की तो जो एंट्री करणारा ज्युनियर असेल किंवा जी कोणी विद्यार्थी आहे, मग तो ज्युनियर असू दे, सिनियर असू दे किंवा कोणीही, ज्या व्यक्तीकडून होतं ते, तर ते इतकं टोकाला जातं की तो येणारा विद्यार्थी त्या कॉलेजमध्ये, महाविद्यालयामध्ये येताना त्याला तो विचार करू लागतो की अरे, आज जाऊ का नको, ती टीम बसली असेल का तिथं.
असा सेम तुमचा दुसरा आवाज, तुमची फेस, तुमची उंची, colour, each and every activities तुमच्या कॉपी केल्या जातात AI मध्ये. आणि त्याच तुम्ही संबोधताय म्हणून तुम्ही दुसऱ्याला बोलताय हेही केलं जातं. त्यामुळं आपण जे काही मोबाईलचे डिव्हाइस वापरतो, इंटरनेट वापरतो, हे सगळं लिमिटमध्ये ठेवा.
करायचं असो किंवा ज्या काही इच्छा असतात त्या सगळ्या तुमच्या पूर्ण होऊ शकतात, मुलं असो किंवा मुली असो. पण तुम्ही जर ह्याच वयामध्ये जर शिक्षण सोडून जर बाकीच्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर मात्र तुमचं शिक्षण अपूर्ण राहील. आणि जर शिक्षण जर अपूर्ण असेल तर कोणतीही गोष्ट ह्या जगामध्ये होऊ शकत नाही.